पाय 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 तो ते वानर सेना घेऊन येऊन राहिला घराकडं.
माय एवढे सारे पोरे याच्या मांग मांग काऊन येत आहेत लग्नाच्या वराती वाली. का झाला रे?
या खेळायला आलता, याचा पोट दुखत होता.
याचा पोट दुखत होता.
हो, आम्ही या इथे तो बाजूच्या ग्राउंड मध्ये खेळत होतो.
कुठे गेलता तुम्ही खेळाले? ग्राउंडवर खेळत होत्या.
हो,
कोणाचा पोरगा होस रे? कोण्या मायचा ना कोण्या बापाचा होस? हो इकडे.
मारलं नाही.
हा का केलं रे? मा हा मस्त हसते हो दत्र्या. हा बोबडा हो का? मस्त पोरा आणलं जमा केलं. हा निसता एवढा मोठा घोळम्यानं पोरा सगळं खेळते. हा नका का झाला का झाला?
सांगतो ना तुझ्या माईने,
ए चांगला बोल.
मी नाही बनलो आई.
हा
हे मला पतंग खेळाले पटा गेल्यावर घेऊन गेले त्या वडाच्या झाडाकर.
पतंग खेळायला घेऊन गेले. हो जा रे बापू आपापल्या घर जा रे जा.
अबे नाही बे, तुम्ही नको जा, तुम्ही जा तर मला माराल.
ए जा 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 जा. अरे जा रे जा. सकाळच्या चार वाजतापासून गेलता? कुठे गेलता सकाळच्या चार वाजतापासून?
वडाच्या झाडाकडे गेलतो पतंग खेळाले.
या कुठे गेलतो म्हणते?
ना
पोट दुखते? जा रे बापू घरी जा. लहान लहान उंदराच्या पिल्या आणि पोरं. जा रे जा. याला काय ना करू,
जाऊ तो त्याच्या मायबाप वाट पाहत असतील तिकडं.
याला जाऊ दे. तुला नाही सुचवलं तर मला काय.
मला मारते ना बाय.
जा रे बापू जा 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 ना. तुम्हाला बंद करतो. हो
अबे लाडू खाऊन त्याचा, लाडू खाऊन त्याचा.
मोठे बदमाश पोरं, एवढे डांबर पोरं नाही पाहिले बाई. पोरं पाहिलं पण आल्या गतीन जात नाही माय. लाडू चिवडा आणतो थांबा तुमच्यासाठी.
ए ए लक्ष्मी, याची शाळेची तयार करून द्यायचे कपडे बदलावे.
शाळेची तयारी पान हा कसा काऊन तर नखरे करून राहिला शाळेत जायसाठी.
हो, याला शाळेत पाठव लवकर.
शाळेत जायसाठी नखरे करून राहिला, बहाणे बनवून राहिला. याची रोजचीच नाटक आहे याची.
मी नाटक नाही करो, मी तमाशे पाहतो.
का करतास तमाशे पाहतस तू? मला एक गोष्ट सांग मा, याचा चेहरा काऊन असा दिसतोय झुमेल्या कोंबड्यावानी?
ह्या तर पुराच गलंग झाला बा.
हो मा, साजरा पोरगा गुलाबाच्या फुलावानी गोंद्याच्या.
याला विचार, याला विचार.
हा का झालं तुले? कोणी खेळायला गेलता सांग.
त्या वडाच्या झाडाकडे गेलतो, पोटात दुखते माझ्या.
अहो माय, हा वडाच्या झाडात खेळायला गेला. गावाची रीत बरी नाही. गावात कसे कसे लोक आहेत, हा वडाच्या झाडात खेळायला जाते. हा काही आगळं वेगळं दिसत आहे हो.
ए लक्ष्मी,
याची तब्येत बरी नाही वाटत आहे.
याला एक काम करू, याची तब्येत बिघडली ना याला दवाखान्यात घेऊन जाऊ आपण.
का? हो. नाही, दवाखान्यात नाही न्यायचं.
याला का घरीच राहू देऊन?
घरी कोठी राहू देऊ ना. एकट्याचा एक पोरगा ना. हो मा, हा डोरे वटारल्यावानी करते हो. मला वाटते वळावर तर काही ना काही याला झोमलाव.
वडावरचा झोमला का राहायचं मग तिकडं?
हो आता याला झोमला रे, आता याला झोमला रे, त्या झाडावरचा तो.
रे आता याला झोंबला रे त्या वळावरचा तो कवळ्या रे. आता याला झोंबला रे त्या झाडावरचा तो कवळ्या रे. आता याला झोंबला रे त्या झाडावरचा तो कवळ्या रे. आता याला झोंबला रे त्या झाडावरचा तो कवळ्या रे. आता याला झोंबला रे त्या झाडावरचा तो कवळ्या रे. आता याला झोंबला रे त्या झाडावरचा तो कवळ्या रे. आता याला झोंबला रे त्या झाडावरचा तो कवळ्या रे. अहो याले डॉक्टर करणे असं नाही मा, माझा एवढा चांगला सोन्यासारखा पोरगा, मा पोराची तब्येत खराब झाली, डॉक्टरांना काय दुरुस्त होत नाही.
हा तर मग कुठं नेऊन तर?
अहो पाच दिवस झाले त्या टेकरावर नाही का पहाडीवर झाडीतली मातामा आली आहे.
हा झाडीतली माता माय आली,
झाडीतली मातामा आली, तिच्या दरबारामध्ये लोक रडत जाते ना हसत येते व तिच्या दरबारामध्ये तिच्या नुसत्या पाण्यानं फायदा होते, नुसती नुसती राख दे तरी फायदा होते.
पाण्यानं फायदा होते. तर मग आता तिथे चाल म्हणतास तू याला घेऊन.
ते तर जाऊन म्हणतो व मा पोरगा एक नंतर एक काय चाला व चाला.
चाल मग टाका चाल लवकर.
मेरी मैया मेरी मैया तेरे दरबार ये दीवाने आए, मैया तेरे दरबार ये दीवाने आए।
कभी आएगा दर पे तुम्हारे, कभी आएगा दर पे तुम्हारे, घर में होता है उजाला, घर में होता है उजाला।
अव माय, अव मायच्या दरबारात किती माणसं आले बाई, किती बाया आल्या वो.
अहो हे माय होय कुठची वा?
माय कोटची होय.
हा
मायच्या दर्ग्यामध्ये फायदा होते म्हणून पाहा ना कशी लोकांची गर्दी झाली.
भक्तगण तर लगेच आले वा.
फायदा होते म्हणून ते एवढे लोक येतात व येतो.
ते माय राहते कुठं?
कोठं राहायचं तुम्हाला माहित नाही? माय हो झाडीतली, झाडीतली झालपी नाही एरंबात सारपी.
झाडीतली वय.
हो हो.
हा हा हा
अन माताला माझी माये वाली व झाडी तुला, माताला माये माझी वाली व झाडी तुला, दुवा फेकत गाडी तुला माय माझे माता माय, दुवा फेकत गाडी तुला माय माझे माता, दुवा फेकत गाडी तुला माय माझे माता माय, दुवा फेकत गाडी तुला माय माझे माता माय. मायचा घर कोठी आहे माहित आहे का तुम्हाला? माताने माझ्या मायचा घर आहे वाकरावर, माताने माझ्या मायचा घर आहे वाकरावर, दगडे हगती घरावर माय माझ्या माता माय, दगडे हगती घरावर माय माझ्या माता माय, माय माझ्या माता माय, दगडे हगती घरावर माय माझ्या माता माय. हो, एवढे लोक आले, एवढे बाया आले, एवढ्या लोकांमध्ये आपला नंबर केव्हा लागेल म्हणतो. एक काम करा, पुजाऱ्याला नाही का शे दोनशे रुपये द्या, पहिला नंबर लावा.
हा ठीक आहे ठीक आहे, मी पुजाऱ्याला आवाज देतो.
कोणाची तब्येत द्या.
पुजारी बाबाजी पुजारी बाबाजी म्हणावा बाबाजी.
चला देवीच्या मंदिरामध्ये भक्त आले वाटते, गेला पाहिजे.
बाबाजी नमस्कार जी.
अजी नमस्कार जी नमस्कार.
तुम्हीच का मायचे पुजारी?
हो जी हो, मीच हो मायचा.
बाबाजी भक्तगण लगीत आहे आणि मा पोरगा जास्त सिरियस आहे.
हो बहुत आहे.
मा पोराचा पहिले नंबर लावून द्या बाबाजी तुम्ही.
नंबर की लावून देतो, पण मला शे दोनशे रुपये पहिले देऊन द्या इकडे.
ठीक आहे ठीक आहे, तुमची इच्छा पूर्ण करून देतो, पैसे देतो, फक्त मा पोराने आराम लावून द्या तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे, घेऊन या पोराले आणा.
अरे बापूले मंदिरात घे, मंदिरात. हो हो, पहिला नंबर लागला. माता आत्तीवर बसली आहे म्हणते.
मायना सवारी कसलन बाई. हो, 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 हो. अन माझे मावा अन तुझ्या मंदिरात आलं माझे मा, कोण्या भाड्याला कोण्या वैदान करणी चालवलं मा. मा पोटा पोराचा पोट दुखते मा, कोणत्या भाड्याची करणी होता का जाणं.
बिमार तू आहे का पोरगा आहे? बिमार कोण आहे?
मी पोरगा आहे.
पोरगा बिमार आहे ना, मग बोंबलाले कोण पाहिजे?
हो पोरगा.
पोरगा बोंबला पाहिजे. तू काय तिथे येल पाडून राहिलीस?
मी my हो, माया मन दुखते तुमच्या का दुखते वा?
हा नाही, तू माय वाय, तुला मन दुखते आणि मी बाप होतो मग काहीच नाही दुखत.
हो? मग नाही का तुझ्या काय नाही दुखते? थांबा, मायला सांगू द्या, लवकर इलाज होते.
हा हा विचार.
अन माझे मा अन तू या दरबारात आलं माझे माव, माझा येल मांडवाले गेला पाहिजे मा, मस्त वालाच्या शेंगा लागल्या पाहिजे तर मा. मा पोरावर कोण्या भाड्यानं करणी केलं, कोण्या नकट्यानं, त्याचा सत्यानाशो भया भंग सारा मुराटा हो कुत्र्याचा.
काय झालं बालिके?
मा मा पोराची तब्येत बरी नाही मा, अंतर्यामी जगत जननी मा पाय मा काय
मी काय म्हणते बालिके, तुझ्या मुलाला माझ्या जवळ बसव.
का म्हणतेस मा? माय भोकणी आहे का व?
माय आत्तावर आहे, माय आत्तावर आहे, ते याच्यात आहे, सवारीत सवारीत आहे.
सवारीत आहे. मा पोरगा जवळ बसला तर त्याला दिशे नाही.
ते डोळे लावून आहे, ध्यानस्थ आहे, ध्यानस्थ आहे.
हा हो का? मा मा पोरगा जवळ बसलाय पाय. दम नको टाकू मा, दम नको टाकू, भेव लागतो. हा आली बघ.
बालिके, तुझ्या मुलाचा हात माझ्या हातामध्ये दे.
आय मा हातात घे, घे हात हातात घे. सांग मा, काय कोणाचा खरा खरा सांग.
मी काय म्हणते बालिके,
का सांगतेस मा?
तुझ्या मुलाचा हात बघण्यापूर्वी तुला पन्नास हजार रुपये खर्च येईल.
हो हो मा, पन्नास हजार रुपये खर्च येईल म्हणते.
का म्हणते बा? का म्हणते माय? पन्नास हजार रुपये?
हो
तर मग पन्नास हजार पहिले पहिले देऊन का?
हो, पन्नास हजार रुपये खर्च आहे.
हा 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 हा
तो दोडका बंद आहे ती या पन्नास हजार रुपये आहे. मग पन्नास हजार रुपयात का होईल व?
तर तिले पहिले विचार, मा पोरगा दुरुस्त होते का म्हणा, याचा विचार तिले.
हा असा विचारू का मा?
काय बालिके?
माझा पोरगा किती दिवसात दुरुस्त होईल सांग.
बालिके,
हा
जो भी माझ्या मंदिरामध्ये येईल तो कधीच खाली हात जाणार नाही बालिके.
हो हो का मा? किती दिवसात दूर होतोय सांग.
हो, तुझा मुलगा दोन दिवसात आराम होईल बालिके.
पण पन्नास हजार रुपये लागते.
हो
आराम होईल म्हणते वा. अव एकशा एक पोरगा आहे, पन्नास हजार जावं गेले तर दोन दिवसात पोरगा आराम झाला तर कोणाच्या घरी कापूस वेचायला जाईन, कोणाच्या घरच्या तुरी बुराले जाईन, पण पहिले आपल्या पोराचा जीव वाचवीन मी.
आराम होईल किती दिवसात आराम होईल म्हणते? दोन दिवसात म्हणते. ठीक आहे ठीक आहे. हा बरोबर आहे बरोबर आहे. हो म्हणून दे, हो म्हणून दे.
हो म्हणू का?
हा
हो वा मा, हो हो पन्नास हजार रुपये देते.
बालिके, मी तुझ्या मुलाचा हात बघितलं.
सांग मा. पाहिलीस मा? काय मा सांग.
हो, तुझ्या मुलाले
माया पोराले,
तुझ्या मुलाले त्या वडावरच
माझ्या मुलाले वडावरचा.
कवड्या झोंबला आहे.
अरे माय, खरी गोष्ट आहे का नाही?
काऊन वा? हा
तुम्हाला म्हणत होतो ना वडावरचा कवड्या झोमला म्हणून.
माय सती आहे, अंतर्यामी आहे, सगळा दिसते, पुरा जग दिसते तिले.
अंतर्यामी आहे, डोरे लावते तरी सगळ्यात दिसते तिले, पुरा जग दिसते, डोरे लावते तरी एवढी अंतर्यामी माय.
हा हा अजून विचार, अजून विचार.
हो हो विचारतो. सांग मा अजून काका लागते?
बालिके, तुझा मुलगा लवकरच आराम होईल, पण तुला वस्तू आणून द्या लागेल.
सांग माते. लवकर आराम होईल का? वस्तू आणून द्यावं लागेल म्हणते.
कोणती विचार ना तर?
कोणती सांग मा.
तू लिस्ट बनव
लिस्ट बनवा ना वा, आणा ना वा, कागद पेन आणा ना.
हा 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 सांग.
पोरगा एक्सरसाइज का दहा पाच पोरा का आपल्याला?
हा आहे तर नाही आता.
ले बनवा लिया.
हा हा विचार दिले का लागते ना?
सांग मा.
लवकर लवकर ली.
हा
पाच बकरे,
का म्हणते बा?
पाच बकरे म्हणते.
हा ठीक आहे, लिहिले पाच बकरे.
सांग मा.
पाच पाटा.
आता का झालं?
पाच बकरे म्हणलं ठीक आहे, पाच पाटाई म्हणते.
हा तर ठीक आहे ना, बकऱ्याच्या मागं पाटा राहीनच की नाही?
बकऱ्याच्या माग पाटा काय गोन करत आहे बकऱ्याच्या पाटायचा?
आवाज पाटाच्या आणि बकऱ्याचं गाऊन अलग राहते का? एकाच गोर राहते ना, जिथं बकऱ्या राहते तिथंच पाटा राहील का नाही?
हो हो बरोबर आहे.
मग तर लिहिलं ना बा,
आता लिहिण्याचा खेळ नाही माझ तोंडाकडे पाहिजे गुटगुटायचं धुगळावाली मग काही नाही.
का डोळे लावून म्हणतोच मला? विचार अजून.
ए बालिके, माझ्या मंदिरात झगडा करायचा नाही.
सांग मा. नाही मा, झगडा नाही करत, तोंड वाजवून राहिलो. सांग
दुसरं ली, दहा कोंबडे,
सांग मा. लिहावं दहा कोंबडे.
हा ठीक आहे, दहा कोंबडे.
सांग मा.
दहा तलंगा.
बाप्पा दहा कोंबडे म्हणते, दहा चलंगा म्हणते, का पोल्ट्री फार्म खोलाचा आहे का वेल्या?
का म्हणते बा? का बापाचं जाऊन राहिले दहा पाच?
नाही तर लिहा ना का.
मग लिहिले ना दहा कोंबडे दहा लंगा.
सांग मा ते, सांग मा, सांग मा, सांग.
तिसरली पोताभर नारळ.
हो मायच्या मस्तकार फोडाले पोता भरणार.
तू कोण वकिली होस का मॅजिस्ट्रेट होस बा?
कायचा शिवा देतो?
तुला काय त्या शिवा देऊन आलो बाहेर का रे?
मेसेज म्हणताना कायचा होता?
तुला इथं का तंटा तोडायला बोलवलं का तिला?
नाही बा, नाही नाही.
मग
लिहिले मा पोता भर नारळ.
तिसरली पोताभर निंबू.
सांग मा.
कायले रायता टाकाले?
हो तुला रायत्याचे रायत्याचे फोडची रुमाल बोलून राहिली ते बैताळ लमची.
अहो पण पोताभर निंबू म्हणते ना.
तिच्या कामात येईल थेट वस्तू सांगा ना.
हो का?
मग हा लिहिलं एक पोता निंबू.
ठीक आहे, लिया पोताभर निंबू. हा सांग मा, सांग मा.
पाचवाली एक किलो खार.
बाटी बनवासाठी एक किलो खार.
हा हा
हो हो चली आता खेळ में लिहित नाही काय नाही.
लिहिलं ना बा, एक किलो खारा.
सहावाली एक छटा खा बदाम.
सांग मा.
का म्हणते?
हो एवढा सगळा सामान जास्त सांगलं, एक छटाक बदाम म्हणते काय एवढी करायचे?
हा हा ते तुले नाही उमजत. तुही जेव्हा डिलिव्हरी झाली बापू झाला तर त्या मानं सगळं सामान आणलं होतं, आणली होती ना, पण ते एक छटाक बदाम ते विसरून गेली तुही माय.
हो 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 खारक बदाम. हो माय मायनं सारा चालला होता, खारक बदाम बदाम सगळा चालला होता. मा मायनं आणलं, तुमची मायच रेमसून बसली नाही तर का मग चोरू चोरू खाय.
म्हणजे माय मायला खाल्ला तुला का खाल्लीस? अजून विचार का लागते तर
सांग मा का लागते?
बालिके पाच लिटर मोवाची दारू.
सांग माते.
का म्हणते बा?
अव
आणि पुजाऱ्याला एक देशीचा बंपर सगळा.
हा
याले देशीचा बंपर हा कोचा हो घोंगसुडा
हा तो पुजारी होय मातेचा.
हा पुजारी हो का?
हो
हो याची लंबी लंबी दाढी आहे, याच्या दाढी तू नाही होत का?
तर तुला का तिथं उवा निसायला बोलवलं मग
नाही व हम्म झाले असते तर राहू द्या. मी का म्हणते मा,
काय म्हणते बालिके?
पाच लिटर मोहाची दारू खायला लागते मा.
माझ्या मंदिराच्या भोवताला गोमटे शिपायला लागते बालिके.
अगे बापा, मंदिराच्या भोवताल गोमित्र म्हणून शिपाले मोहाची दारू लागते म्हणते.
शुद्धीकरण होते.
हो म्हणजे मोहाची दारू शिपला म्हणजे किडा किटकुरी ये नाही.
हा येत नाही. हा
हा बरोबर आहे, ठीक आहे मा. झाला सांगा.
बालिके मी तुला पाच लिंबू देते.
सांग मा. ते पाचच काऊन देतात, जास्त दे ना, पोता भर तर मी आणलो.
कायले पाहिजे?
कायले देते कायले नाही विचारतो.
बालिके हे पाच लिंबू आपल्या पदरामध्ये घे.
सांग मा. तुया तुया पायाच्या पुण्यानं मा पोरगा दुरुस्त झाला पाहिजे.
मी काय म्हणते बालिके, हे पाच लिंबू आपल्या मुलाच्या उशाच्या बाजूला ठेवायचं.
सांग मा सांग. हो आपल्या पोराच्या उशाच्या बाजूला ठेवीन, रात्री ठेवीन का दिवसा ठेवीन?
हो, दोन्ही टाइम ठेवायचं.
हा सांग मा. अजून
मी काय म्हणते बालिके, मी तुला आता एक युक्ती सांगणार.
का म्हणतेस मा? हा कोणती युक्ती सांगतास सांग.
तू हे युक्ती पूर्ण करशील तर तुझा मुलगा दोन दिवसात का एका दिवसात आराम होईल.
हा दोन दिवसाचा एका दिवसात आराम होईल.
हा विचारणं तिले
कोणती गोष्ट सांगता विचार, कोणती गोष्ट सांगतास मा सांग.
मी काय म्हणते बालिके,
कोणती गोष्ट सांगते?
मी तुला अशी एक गुपित गोष्ट सांगणार.
कोणती गुपित गोष्ट सांग?
बैताळ लमते भर करणारे कायचं काही ऐकतास
हा अहो कोणती तर गुपित गोष्ट सांगता म्हणते.
ते तू बैताळ बायको अस अहो ते कानात सांगतो मग ते तो आला लपू छपू.
कायची बघितल्यात हो का मा?
हा
कोणती गोष्ट सांगतेस मा?
काय मी तुला अशी एक सिक्रेट
एक गोष्ट सांगणार
नाही मा, मी सिगरेट नाही पित मा.
तर तुला काही तर पिढ्या प्यायला सिगरेट प्यायला नाही बोलावलं तिनं.
ते तर सिगरेट पितस का म्हणते ना?
अहो सेपरेट सांगतो म्हणते का ना, तू पहिलेच बहिरी बायको आहेस.
असा हो का मी? का व बापा सांग मा,
बालिके, मी काय म्हणते, तू
का म्हणतेस मा सांग. हो मामी, दम नको टाकू मा, तोंडानं सांग.
तू
हो मी
आपल्या नवऱ्यासोबत,
आपल्या नवऱ्यासोबत दम नको टाकू मा, तोंडानं सांग.
तू आपल्या नवऱ्यासोबत बारा महिने झोपाचं नाही.
हो मी आपल्या नवऱ्यासोबत बारा महिने हो गे मा.
का म्हणते मग?
हो माय का म्हणते व,
का म्हणते मग?
तुझ्या पोरगा दोन दिवसाचा एका दिवसात दुरुस्त होईल म्हणते.
चांगली गोष्ट आहे.
हो तर म्हणते, पण एक गोष्ट करा लागते म्हणते.
हो कोणती करून?
तू म्हणते आपल्या नवऱ्या संग बारा महिने झोपाचा नाही म्हणते.
तू एक काम कर, आपला पोरगा दोन दिवसाचा एका दिवसात दुरुस्त होते तर सोबत सोबत राहायचं नाही.
हा सो म्हणजे सोबत राहायचा नाही.
तू एक काम कर, बारा महिन्यासाठी आपल्या माबाच्या घरी चालली जा माहितून.
नाही. हम्म मी आपल्या माबापाच्या घरी जाऊ?
हो
पोराची तब्येत तिकडे खराब आहे, मी आपल्या माबापाच्या घरी जाऊ का?
माहीत म्हणते ना एका ठिकाणी राहायचं नाही म्हणते.
म्हणजे मी झोपीन बेडरूम मध्ये, तुम्ही झोपजा संडासामध्ये.
मी काय संडासात झोपीन व तीन रूमचं मकान आहे आपलं, एका रूम मध्ये तू झोपतो, एका रूम मध्ये मी झोपीन.
कोण झोपाल? हा. हो हो ठीक आहे ठीक आहे.
ए बालिके, झगडा करायचं नाही.
सांग माते.
माझ्या पुजारीकडे पन्नास हजार रुपये दे,
द्या हो पन्नास हजार द्या. मायच्या पा, पायाच्या पुण्यात काय कमी नाही हो, मस्त भरू भरू भेटते आपल्याला, काय कमी नाही हो.
काढू दे काढू
द्या हो.
दे लवकर.
गेले व
कुठं गेले बा? आहेत का नसेल? घे माते पन्नास हजार घे.
बालिके, माझ्या पायाला का दोघेही
हा मग पाया लाग म्हणते का बा?
का जोडा तर नाही साधवत, अहो जोडा तर नाही साधवण ते.
या बा जोड्या जोड्या घोड्यानं पाया लागू या. नाही साधवे ना का साधवाची साधवून टाकत पाहू.
या लवकर.
जगत जननी जय माते जय हो जय माता दी जोर से बोलो.
चालते हो लवकर, जा लवकर.
हो मा जातो मा जातो मा, मला फायदा होईल ना तुला चांगली साडी चोळी घेऊन देईन मा. हो हो हा बा हा मोराच्या पिसाचा झाडू हो का जी हा येतो बाबा चल.
मी तुला काय सांगितलं?
मटन बनवाचा.
मटण बनवलं काय? आता हे दारू घ्यायची, हे पन्नास हजार रुपये घ्यायचे, दारू प्यायची, चकना खायचं, दोघं तगडे वरून झोपायचं.
बनवलं बनवलं. चल पार्टी करू, चल चल.
चल लवकर.